साडी okay. <coughs> <coughs> ून येऊन गेलो त्या टाइम इथं कोणी नव्हतं आणि त्यानंतर गाडी चेतल्याचा इथं कलमा झाला पालनीमधील सगळ्यांनी आवाज दिला आणि त्यानंतर बाहेर मी आलो होतो माझ्या गाडीचं सगळं कवर वगैरे जळत आलं होतं आणि यामध्ये समोरून पाहिलं तर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला आहे हे बघा माझी गाडी जाळल्याने मला काही फरक पर, पर, पडत नाही मी काही जारांगीसारखा भिकारचोट नाही मी जमीनदाराचं लेकरू आहे आणि मी ओबीसीचा आवाज कधी दबून देणार नाही ओबीसीसाठी लढत राहणार माझी गाडी जाळल्याने माझा आवाज बंद होणार नाही माझी शरद पवारांना माझी सूचना आहे माझे अजित पवार असतील माझे एकनाथ शिंदे आणि म्हणजे पिसाळेला कुत्रा सुद्धा माझी सूचना आहे माझी जा गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही अशा गाड्या मी पुन्हा घेईल मी कारण की मी जमीनदार असलो की माझा बाप मला गाडी घेऊन देईन माझे वडील मला गाडी घेऊन देतील परंतु असे कृत्य करणं योग्य नाही आमच्या लोकांनी जर ठरवलं तर जरांगीच्या गाड्या जाळायच्या आणि जारांगीची घरं जाळायची तर चालेल का परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे आहोत आम्ही कुठलंही चुकीचं कृत्य करत नाहीत आम्ही संविधानानुसार आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करणारे आहोत परंतु ही जर झुंडशाही निर्माण होत असेल तर ओबीसीसुद्धा अशा गोष्टी करू शकते ना परंतु आम्ही आमच्या ओबीसी बांधवांना ओबीसी कार्यकर्त्यांना ओबीसी पदाधिकाऱ्यांना आम्ही कुठे कुठल्याही गोष्टी अशा करून देत नाहीत निर्बंध लावण्याचं काम करतो परंतु जरांगीला आमची सूचना आहे तुम्ही जर अशी दादागिरी आणि आमच्या गाड्या जाळण्याच्यापर्यंत जा उभ्या गाड्या जर जाळत असेल तर आम्ही तुमच्यासुद्धा गाड्या आमच्या कार्यकर्त्यांनी जाळल्या मग तुम्ही आश्चर्य मानू नका त्यामुळं तुम्ही असे चुकीचे कृत्य करू नका माझी प्रशासनाला पोलीस प्रशासनाला विनंती की ही हा गुन्हा जरांगेच्या नावाने दाखल झाला पाहिजे हा गुन्हा शरद पवारांच्या नावाने शमडा रोहित पवारांच्या नावाने अजित पवारांच्या नावाने एकनाथ शिंदेच्या नावाने गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण की माझी गाडी मी ह्या लोकांच्या विरोधात बोलतोय आणि सत्य बोलतोय जो ओबीसीचे बाजू घेऊन बोलतोय ओबीसींचं अस्तित्व टिकवण्यासाठी बोलतोय म्हणून यांनी हा केलेला कटकार असणार नाही परंतु माझी गाड्याने मला गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही मी लढत राहणार मी बोलत राहणार